साहेब, धन्यवाद अध्यक्ष साहेब. यानंतर मी विनंती करेल आदरणीय भरतभाई.
सर्व व्यासपीठाची पहिल्यांदा माफी मागतो. तुम्ही काही या ठिकाणी आलेले पाहुणे नाहीत असं माझं मत आहे. तुम्ही समाजाचे फक्त एक नामवंत, यशवंत, कीर्तिवंत अशी मंडळी आहेत. सर्वांचं स्वागत करण्याऐवजी एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या आपले खासदार नाही भाऊ, तुमचा सत्कार आम्हाला करायचा आहे, आम्हाला तुमचा सत्कार तुम्ही आमचा घेतला नाही तर आम्हाला तुमच्याकडे काय मागता येणार नाही, असं काय करताय? तर तुम्हाला या ठिकाणी भाऊ भाऊंचा सन्मान karjat तालुका आगरी समाज संघटनेच्या माध्यमातून एकाचा होईल. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला माझी सूचना आहे, जागेवर जाऊन महेंद्र शेठ असतील, वामन शेठ असतील, शरद शेठ असतील, या ठिकाणी आलेले खुणेदादा असतील, दळवी साहेब असतील, आपले सुरेश ठोकरे वगैरे ही जी मंडळी यांचा जागेवर जाऊन कार्यक्रम चालू असताना सत्कार करायचा आहे, ही सूचना करतो संयोजकांना. आणि थोडासा वेळ तुमचा या ठिकाणी मी घेतो. भाऊ, या ठिकाणी आपण आलात त्याच्याबद्दल मनापासून समाजाच्या वतीनं तुमचं, महेंद्र शेठचं सर्वांचं स्वागत करत असताना मी या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला सांगायला मागेन की karjat तालुक्यामधला आगरी समाजाचा अतिशय दैदिप्यमान इतिहास या तालुक्याला आहे. या तालुक्याने मानिवली गावचे सुपुत्र हिराजी पाटील यांनी देशासाठी बलिदान दिले. मानिवली गावातील गोमाजी पाटील त्रेसष्टाव्या वर्षी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं योगदान राहिलंय. मानिवली गावातील झिपरू गवळींचं योगदान समाजाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी राहिलंय. अवसरेचे आमचे वडील भगत मास्तरांचं योगदान याच्यासाठी राहिलंय. आम्ही बोरगावकडे गेल्यानंतर काळूराम दळवी, धाकू डुकरे यांचं योगदान देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये राहिलंय. याच्यानंतर आम्ही आंबोडच्या भागामध्ये गेलो तर त्या ठिकाणी काशीनाथ मसने यांचं योगदान ह्या समाजासाठी राहिलंय. असा हा अतिशय स्वातंत्र्य काळ पूर्वीपासून योगदान देत आलेला हा समाज आहे. ठीक आहे, दुर्दैवाने आमच्यामध्ये काय उणिवा असतील आम्ही कोणाला दोष द्यायला मागत नाही, परंतु या ठिकाणी शरद म्हात्रे आणि वामन शेठ आहेत. मला या ठिकाणी सांगायला घमंड वाटते की karjat त्या बदलापूर शहरामध्ये हिराजी पाटलांचं नाव लागलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी शरद म्हात्रेंनी आंदोलन करायचं आणि नगराध्यक्ष म्हणून बसलेल्या वामन म्हात्रेंनी त्यांचं म्हणणं ऐकायचं आणि त्या बदलापूरमध्ये हिराजी पाटलांचा चौक उभा राहायचा. बदलापूरच्या गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला सगळ्या भागामध्ये हिराजी पाटील, भाई कोतवाल यांची प्रवेशद्वार बघायला मिळतात. पण ज्या तालुक्यामध्ये, ज्या मातीमध्ये हिराजी पाटील, भाई कोतवाल आणि त्यांचे सारे सहकारी जन्माला आले तिथले राज्यकर्ते कदाचित उदासीन आणतील असतील की काय, असं माझं प्रामाणिक मत झालं. मी पण आता चौसष्ट वर्षांचा होतोय. मी पण अनेक पक्षांच्या बरोबर, अनेक सामाजिक लोकांच्या बरोबर काम करत आलो, परंतु दुर्दैवाने ती गोष्ट मला कधी बघायला मिळाली नाही. त्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आलो. परंतु या ठिकाणी असलेल्या आगरी समाजाला मला या ठिकाणी सांगायचं आहे की आज karjat तालुक्यातला आगरी हा या ठिकाणी आता सुजाण झालेला आहे. या ठिकाणचा आगरी करता कमवता झालेला आहे. भाई कोतवालांचं, हिराजी पाटलांचं नाव लावायला शासकीय फंडाची, कुठल्या आमदाराची, खासदाराची आपल्याला आवश्यकता राहिली नाही. तालुक्यातल्या घराघरातल्या माणसांनी शंभर दोनशे रुपये वर्गणी काढून येणाऱ्या हिराजी पाटलांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी त्या karjat च्या चार चौकामध्ये हिराजी पाटलांच्या प्रवेशद्वार उभं करण्याचा संकल्प आज आपण या ठिकाणी करू.
बस झालं यार, किती दिवस आपण थांबायचे, किती दिवस वाट बघायची. भाऊंच्या बरोबर चर्चा करताना भाऊने आम्हाला सांगितलं शासकीय फंड मिळतील, आपण जरूर आणू. पण भाऊ माझी विनंती आहे, तुमच्या भागामध्ये इंडस्ट्री आहेत, या ठिकाणी तुमच्यासोबत कामगार नेते आलेत, तुमचे आणि गोदरेज कंपनीचे घरातले आणि कौटुंबिक संबंध आहेत. या सगळ्या कंपनीच्या माध्यमातून सी एस आर फंड जो दिला जातो, या पलीकडच्या बाजूला भाऊ एक जागा आहे, एक प्लॉट आहे, चार गुंठेचा प्लॉट आहे. या ठिकाणी तो प्लॉट घेऊन जर ह्या गोष्टी केल्या तर भविष्य काळामध्ये कर्जतमधला आगरी समाज जो आहे तो एका वेगळ्या उंचीवर जाईल, कारण त्याची सुरुवात जुईकर सारख्या विद्यार्थ्यांनी केली. जुईकर या ठिकाणी एक मोठा अधिकारी झालाय. मी या ठिकाणी आलेल्या विद्यार्थ्यांना सांगतो, या ठिकाणी भाऊ बसलेत ते खासदार आहेत, त्यांच्या लोकसभेमध्ये त्यांचं नाव आहे. देशाच्या पंतप्रधानाचं नाव हे देशामध्ये असतं, आमदाराचं नाव आमदाराच्या मतदारसंघात असतं, जिल्हा परिषद सदस्याचं नाव जिल्हा परिषदेच्या वार्डमध्ये असतं, सरपंचाचं नाव त्याच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये असतं. पण विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी सांगेन, तुमच्याजवळ गुणवत्ता आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्यावर आईवडिलांचा आशीर्वाद आहे. तुम्ही जर का प्रगल्भ विचार केला, शिक्षण भरपूर घेतलं आणि तुम्ही जर का विद्वत्ता निर्माण केली तर तुमचं नाव विश्वामध्ये होईल. विश्वामध्ये नाव करायचं असेल तर आपल्या बुद्धीला प्रगल्भ करा, अशा पद्धतीने एक सूचना सर्व विद्यार्थ्यांना करतो. आणि ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अडचण येईल आम्ही या ठिकाणी बसतो आणि बसत राहू. भविष्य काळामध्ये गरीब होणारा एखादा गरीब आमचा आगरी बांधव असेल, त्याचा मुलगा शिकण्यासारखा असेल तर त्या मुलाचे शिक्षणाची सोय देखील समाजाच्या माध्यमातून करून त्याला कसा यशाकडे नेता येईल हा देखील एक प्रामाणिकपणाचा प्रयत्न भविष्य काळामध्ये या ठिकाणी आपण करूया. मी आपला जास्त वेळ न घेता भाऊ एकच विनंती करेन की तुम्ही कार्यक्रम संपल्यावर मग घरत साहेब असतील, वामन शेठ असतील, शरद शेठ असतील, आलेली सगळी मंडळी आम्हाला.